झाले. माझ्या जडणघडणीत माझे वडील, काका आणि आजोबा तसेच माझे गुरुजन जोशी सर, कुलकर्णी मॅडम आणि देशपांडे मॅडम यांचा सिंहाचा वाटा आहे. माझ्या गुरुबद्दल सांगायचे झाल्यास मी जो आज तुमच्यासमोर आहे ते केवळ आणि केवळ माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा च्या शिक्षकांमुळेच. माझे जीवनपट पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथून माझा शिक्षणाचा पाया रचला गेला. मी वर्गात हुशार. माझी हुशारी पाहून शिक्षकांनी स्पर्धा परीक्षा देण्यात प्रवृत्त केले. त्यातही मला चांगले यश मिळाले. माझी वृत्ती चिकित्सक होती. मला अनेक प्रश्न पडायचे. शिक्षकांना तसेच माझ्या आई वडिलांना, काकांना आणि आजोबांना मी ते प्रश्न विचारायचो. माझे समाधान होईपर्यंत त्या प्रश्नांचा पाठलाग करायचो. कदाचित त्यामुळेच मी इथपर्यंत आलो. त्यानंतर पाचवी ते दहावीचे शिक्षण स्वामी विवेकानंद या शाळेत झाले. 11वी ते 12वीचे शिक्षण विवेकानंद कॉलेज येथून विज्ञान शाखेतून झाले. त्यानंतर इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इंडो जर्मन टूल रूम येथे 5 वर्ष डाटा डिझाईन इंजिनियर म्हणून जॉब केला. नेहमी अभ्यासात प्रथम येत असल्यामुळे स्पर्धा परीक्षेत भाग घेतला. त्यातही मला चांगले मार्क मिळाले. प्राथमिक शाळेत असताना माझे वडील मला नेहमी म्हणायचे, तुला कलेक्टर व्हायचे. कलेक्टर काय असतो हे मला कळत नव्हते, पण कोणीतरी मोठा अधिकारी असतो हे कळत होते. त्यासाठी मला वडील वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी भेट करून देत असत. मग माझ्यामध्ये एक नवीन उर्मी तयार झाली. मी झपाटून अभ्यासाला लागलो. सुरुवातीला स्पर्धा परीक्षेत MPSC द्यावी वाटली, पण त्याचा रिझल्ट लागण्यास 3-3 वर्ष लागायची, म्हणून मी UPSC कडे वळालो. UPSCचा अभ्यास करण्यासाठी मी पुणे येथे गेलो. वयाच्या 26व्या वर्षी तयारी सुरू केली. वयाच्या 30व्या वर्षी 2012ला चौथ्या प्रयत्नात मला यश मिळाले. ही बातमी गावाकडे कळताच चितेगावातील सर्वांना आनंद झाला. माझी मोठ्या थाटात मिरवणूक काढण्यात आली. मला माझी पहिली पोस्टिंग आसाममधील दिब्रुगड येथे 3 वर्ष असिस्टंट कमिशनर म्हणून मिळाली. त्यानंतर तेथेच डेप्युटी कमिशनर म्हणून पोस्टिंग मिळाली. तेथून मुंबई येथे 5 वर्ष डेप्युटी कमिशनर म्हणून पोस्टिंग मिळाली. आता मागील 2 वर्षापासून गुजरातमधील भावनगर येथे जॉईंट कमिशनर म्हणून कार्यरत आहे. असा मी घडलो आणि आता आपल्यासमोर ताठ मानाने उभा आहे. जय हिंद.
सर, मला असं वाटतं की दुसरा गावंडे पुन्हा तयार होत आहे. <laughs> आणि काय
माती आणि शाळा तशी आहे.
क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा, क्या बात है. शतशः धन्यवाद सक्षम. बहुत बहुत धन्यवाद. यावं आणि स्थानापन्न व्हावं. यानंतर सर, thank you.